नंदुरबार शहरात अवकाळी पावसाचा कहर, इमारत कोसळली, नागरिक जखमी, बाजारपेठ जलमय. नंदुरबार गेल्या 2-4 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने काल नंदुरबार शहरात मोठे नुकसान केले. जोरदार वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पुरते विस्कळीत झाले. शहरातील मध्यवर्ती असलेल्या सुभाष चौकात बँगलोर बेकरीच्या शेजारी असलेली एक जुनी इमारत कोसळली. या दुर्घटनेत इमारतीच्या बाजूने चालणाऱ्या एका व्यक्तीच्या डोक्याला गंभीर मार लागला असून त्याला उपचारासाठी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. शहरातील मंगळ बाजारात पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचले आहे. त्यामुळे व्यापारी आणि खरेदीदारांना अडचणींचा सामना करावा लागला. साचलेल्या पाण्यातून मार्ग काढताना नागरिकांचे हाल झाले. दरम्यान याच साचलेल्या पाण्यात एका नागरिकाने लाकडी ओंडक्यावर तरंगतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. सततच्या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले असून वाहतुकीवरही परिणाम झालाय. या नैसर्गिक आपत्तीमुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले. या परिस्थितीत प्रशासनाकडून तातडीने मदत न मिळाल्याने नागरिकांमध्ये नाराजी वाढत आहे. शासनाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे, असा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार सहसंपादक अनिल बोराडे.